Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सुळे वांगण येथे नवीन वर्षानिमित्त 47 लाभार्थ्यांना गॅस टाक्यांचे वाटप, संयुक्त वन विभागाचा उपक्रम. सुळे वांगण येथे नवीन वर्षानिमित्त संयुक्त वन विभाग आणि जोगेश्वरी इंडियन गॅस एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमाने 47 लाभार्थ्यांना गॅस टाक्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत प्रत्येक लाभार्थ्यास 10 किलो वजनाच्या कंपोझिट सिलेंडरच्या दोन टाक्या देण्यात आल्या. त्यामुळे एकूण 94 गॅस टाक्यांचे यशस्वी वाटप करण्यात आले. या प्रसंगी वन विभागाचे RFO Kuwar साहेब यांनी त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. तसेच जोगेश्वरी इंडियन गॅस एजन्सीचे संचालक माननीय श्री ND साहेब आणि त्यांचे कर्मचारी देखील कार्यक्रमात सहभागी झाले होते. गॅस वाटपाच्या या उपक्रमाद्वारे अनेक गावकऱ्यांना सुविधा मिळाली असून त्यामुळे पर्यावरणपूरक स्वयंपाकात चालना मिळेल. यावेळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी कुंवर साहेब, वनपाल गांगुर्डे साहेब, कर्मचारी वसंत देशमुख, किशोर पवार, ज्ञानेश्वर गणेश गावित तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम गावकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरला असून वन विभाग आणि गॅस एजन्सीच्या संयुक्त प्रयत्नामुळे तो यशस्वी झाला. उपस्थित लाभार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.